हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आता झाले ऑफिसचा टाईम, तर आता ऑफिसला जायची गडबड चालली. तर आज ऑफिसच्या डब्याला मी काय बनवले ते बघा. चला, हा चला, आज तुम्हाला दाखवते काय बनवलेलं आहे. गरमी खूप होती, पसिना पसिना झाली मी. आणि माझी मुलगी अशी घुरून घुरून बघती माझ्याकडं. ते बघ, तुम्हाला तोंड
मम्मा नको दाखवा.
बरं, नाही दाखवत, ठीक आहे. चला, तुम्हाला दाखवते डब्याला काय बनवलंय. तर चला, बीन्स बटाट्याची भाजी बनवलेली आहे डब्यासाठी. मस्त झणझणीत बीन्स आणि बटाटा टाकून मस्त अशी भाजी बनवलेली आहे. बटाट्यासाठी अशी सुकी भाजी छान वाटते घेऊन जायला. तर अशी बटाट्याची भाजी आणि अशा मस्त चपात्या केल्यात गरम गरम. आणि आता किचन पण आवरायचं आहे, तर किचन आवरून घेणार आहे. ते असे आता झाले आता सगळं, आता फक्त पळायची तयारी चालली माझी. आणि मस्तपैकी जवसाची चटणी पण घेणार आहे डब्याला. तर कशी वाटली भाजी कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर छान आहे ना भाजी डब्यासाठी, सुक्की मस्त झणझणीत, खूप टेस्टी बनली आहे. तर बघा घाम किती आलेला आहे. थांबला ना भरपूर घाम येते ना. आज तर असं गरमी व्हायला लागली ना, बघा किती घाम आले. वर्कआउट वगैरे करायचीच गरज पडत नाही, एवढं घाम आले मला. इथं सगळे भांडे लावलेले आहेत, त्याच्यामुळे भांडी सगळे दिसतात. आता मी ऑफिसात जाणार आहे तेव्हा हे कॉफीचा डबा घेऊन जाणार आहे. म्हणजे कसं आपल्याला तिथं वैताग वगैरे आला ना, मग आपलं कॉफी गरम गरम घेतली प्यायला तर बरं वाटतं. तर बघा खूप घाम आले मला. तर कशी वाटली डब्याची भाजी चपाती? मस्त बीन आणि बटाटा टाकून मस्त भाजी केलेली आहे. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.